नमस्कार मित्रांनो, मी सुहास मुकणे, hotel jay shankar madha. मित्रांनो, ऑफर अशी आहे की एकदा तुम्ही ऐका. आ, स्पर्धा आहे. प्रत्येक सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक इंस्टाग्राम जे काही वापरकर्ते आहेत, मुलं असो मुली असो, वयाची कुठली अट नाही. कुणीही तुम्ही रील हॉटेलच्या संदर्भात एक रील बनवायची, तुमच्या अकाउंटवरून अं, आम्हाला कोलॅब करायचं, आम्ही ते ॲक्सेप्ट करू. त्या रीलमध्ये हॉटेलविषयीच बोललेलं पाहिजे. हॉटेलचे आमच्या ऑफर किंवा खायला एवढी मच्छी, खायला एवढे चिकन, दोनशे पन्नास रुपयाला जे अनलिमिटेड आहे त्याच्या संदर्भात रील बनवा, कुणीही बनवा आणि रील तुमच्या अं, कलेनुसार बनवा. तुम्ही तुम्हाला जसं वाटेल, तुमची कला काय अंगात असेल बुवा, एखाद्याला बोलण्याची कला असते, एखाद्याला व्हिडिओ एडिट करायची कला असते, तुमच्या कलेनुसार व्हिडिओ बनवा. पण व्हिडिओ असा बनवा की तो व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे. ज्या ज्या सगळ्यात सगळ्यात जास्त लाईक असतील त्याला पहिलं बक्षीस पन्नास हजार रुपये असेल. पन्नास हजार रुपये पहिलं बक्षीस आहे. एक नंबरवाल्याला पन्नास हजार, दोन नंबरवाल्याला डिजिटेकचा गिम्बल आहे, दहा हजारापर्यंतची त्याची किंमत आहे, त्याचा दोन नंबरचं बक्षीस. आणि तीन नंबरसाठी एक स्मार्ट वॉच असेल अडीच ते तीन हजार किमतीची. तर मित्रांनो, अजून पण उत्तेजनार्थ एक दहा बक्षीस आहेत की प्रत्येकात दहा, पुढील दहा जणांना वायरलेस माईक, असं प्रत्येकाला एक एक माईक वायरलेसचा, जो की इन्स्टा रील काढण्यासाठी उपयोगी येतो. असं सगळं तुम्हाला बक्षीस स्वरूपात मिळणार आहे. ह्यात आठ फक्त एकच असणार आहे की आपल्या hotel jay shankar या इंस्टाग्रामच्या अकाउंटला फॉलो केलेलं पाहिजे बरं का त्या रील स्टारने. जो कोणी रील स्टार असेल त्याने आपल्या hotel jay shankarच्या अकाउंटला फॉलो केलेलं पाहिजे आणि रील आपल्या हॉटेलच्या संदर्भात हॉटेलवर येऊन बनवा शक्यतो, कारण की तुम्ही हॉटेलवर आल्यावर लोकेशन माहीत होईल, समोर व्हिडिओमध्ये लोकेशन दिसेल. फक्त आहे की बाबांनो, तुम्ही सोलापूर जिल्ह्यातलाच रील स्टार असावा, सोलापूर जिल्ह्यातल्या बाहेर कोणी नसू नये. थोड्या छोट्या मोठ्या रील स्टारांना संधी द्यावी, एक लाखाच्या आतमध्ये जे जे फॉलोअर्स आहेत त्यांना संधी द्यावी. तर मित्रांनो, ही स्पर्धा जी आहे मंगळवारपासून चालू करतोय. व्हिडिओ तुम्ही बनवून आम्हाला कोलॅब करायचा. तर चौदा दहा दोन हजार पंचवीसपासून ही स्पर्धा चालू आहे. ते एकतीस अकरा, एकतीस अकरा असो तर तीस अकरा असो, जे काय तारीख असेल, अकरा महिना एंडिंगला हे स्पर्धेतील व्हिडिओ बनवायचे स्टॉप कर, म्हणजे आम्ही ऍक्सेप्ट करणार नाही. कोलॅब करणार, जे काय तुम्ही कोलॅब करणार ते आम्ही ऍक्सेप्ट करणार नाही. आणि तिथून पुढं डिसेंबर महिना पूर्ण त्या रीलवर व्ह्यू किती येते, काय होते ते बघणार आम्ही. आणि जानेवारी महिन्यात जे दोन हजार सव्वीस साल नवीन चालू होईल, जानेवारी महिन्यात दहा तारखेच्या आतमध्ये आम्ही प्रत्येक स्पर्धकाला हॉटेलवर बोलवून त्यांच्या जे काय कोण स्पर्धक एक नंबर दोन नंबर आला त्यांना सगळ्यांना हॉटेलवरच येऊन त्यांचं बक्षीस स्वीकारून जायचं आहे.
तर मित्रांनो, ही रील शेअर करा तुमच्या प्रत्येक मित्राला, प्रत्येक मैत्रिणीला, कोण भाऊ असेल, बहीण असेल, सगळ्याला रील शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला बक्षीस मिळवण्याची संधी मिळेल. तर मित्रांनो, हॉटेलचा पत्ता सांगतो. Hotel Jaishankar Madha, Kurduwadi road, Madha, जिल्हा सोलापूर. कुर्डवाडी शहरापासून फक्त अकरा किलोमीटर अंतरावर आहे आणि माढा शहरापासून फक्त अडीच किलोमीटर ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. कुर्डवाडी माढा रोडच्या मध्ये पेट्रोल पंप आहे, त्या शेजारी हॉटेल आहे. तुम्ही येऊन व्हिजिट करा, हॉटेलवर येऊन व्हिडिओ बनवा, उत्तम होईल, रील व्हायरल होईल हॉटेल. तर मित्रांनो, चौदा तारखेपासून या हॉटेल जयशंकरवर आणि रील बनवा. तुमचा सुद्धा पन्नास हजार जिंकण्याचा नशीब असू शकतं. तुमची रील व्हायरल झाली, तुमच्या शैलीतून तुम्ही बनवणार आहे. कुणाची कधी रील व्हायरल होईल काय सांगता येत नाही. त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोण कधी रात्रीत स्टार झालेला आहे काही सांगू शकत नाही, कुणाची रील जास्त व्हायरल होईल. तर तुम्ही एकदा येऊन रील बनवा हॉटेल जयशंकर विषयी, आपल्या अनलिमिटेड ऑफर विषयी, की खायला एवढी मच्छी आहे, खायला एवढं चिकन आहे, क्वालिटी एक नंबर आहे. तुम्ही येऊन येऊन कस्टमरचा पण रिव्ह्यू घेऊ शकता. तुम्ही इथे या, कुणीही बनवा, आठ काही नाही, मुलगा असो, मुलगी असो, कोणी महिला असो, पुरुष असो, कितीही वय असू द्या, कुणालाही आट नाही की बाबा ह्यानेच व्हिडिओ बनवला पाहिजे, एवढंच फॉलोअर्स असायला पाहिजे, असं काही नाही. कोणी येऊन रील बनवा आणि प पहिलं बक्षीस पन्नास हजार रुपये जिंका. पहिलं बक्षीस तुमचंच आहे, पन्नास हजार रुपये. तर मित्रांनो, ह्या स्पर्धेमधील नंबर कसा काढतोय ते सांगतो. आणि लाईक सगळ्यात जास्त असतील त्याचा पहिला नंबर, दोन नंबरला तसंच, म्हणजे जे काय दोन नंबरला असेल त्याचा दुसरा नंबर, असे सगळ्यांचे नंबर निघतील. टोटल तेरा नंबर आहेत, तेरा जणांना ही बक्षीस मिळणार आहे. तेरा जणांना बक्षीस मिळणार. पण एवढा आहे की जो कोणी डुप्लिकेट व्ह्यूज आणि लाईक जर करून कोणी घेतलं तर तो स्पर्धक ह्या स्पर्धेतून बाहेर होईल. स्पर्धेविषयी माहिती पाहिजे असेल तर, काय नियम अटी काय विचारायचे असतील तर त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. नंबर सांगतोय पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पन्नास पंच्याहत्तर बावीस. अजून एकदा नंबर सांगतोय पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पन्नास पंच्याहत्तर बावीस. त्या नंबरवर कॉल करा, तुम्हाला डिटेल्स सगळ्या सांगितल्या जातील.
Come back.
नंबरवर कॉल करून तुम्ही विचारू शकता तुम्हाला काय शंका असेल तर. ओके, धन्यवाद.
हो चुका है.